Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही रक्षाबंधन सणासाठी नवीन साडी घेणार असाल आणि सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन पाहायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे नवीन आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. जर तुम्हाला फॅन्सी स्टायलिश पॅटर्नच्या साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या अशा तानीसानी सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. Negative figure print, thread embroidery, cutwork border आणि साडीसोबत कॉन्ट्रास्ट प्रिंटेड पोझिशन वर्कचा ब्लाऊज अशा या कॅटलॉगच्या साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि ट्रेंडी वाटतात. ट्रेंडिंग अशा पेस्टल कलर्समध्ये या साड्या असून या साडीची किंमत एक हजार चारशे पन्नास रुपये आहे. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक लुकची साडी हवी असेल तर सध्या अशा फ्लोरल डिझाईनच्या सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर फ्लोरल बुट्टी असून कॉन्ट्रास्ट बॉर्डरमुळे या साड्या खूपच रिच आणि अट्रॅक्टिव्ह वाटतात. या साडीमध्ये नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशनही पाहायला मिळते. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. सध्या अशा बांधणीच्या फॅन्सी डिझायनर साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीचा बॉर्डर जयपुरी गोटापट्टी एम्ब्रॉयडरी हँडवर्कचा असून रिच जरी विविंग पदर साडीचा पाहायला मिळतो. जर तुम्हाला पारंपरिक आणि आधुनिक पॅटर्नच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही ही लेटेस्ट बांधणी साडी नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत दोन हजार रुपये आहे. तसेच जर तुम्हाला पार्टीवेअर लुकच्या साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या अशा मऊसूत सॉफ्ट क्रंच सिल्क साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. फ्लोरल सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये या साड्या पाहायला मिळतात. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि पॅटर्नमध्ये या साड्यांची भरपूर कलेक्शन मार्केटमध्ये आले आहे. यामध्ये ही डिझाईन देखील युनिक वाटते. हँड प्रिंट वर्कच्या अशा साड्यांसोबत हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. नाजूक बॉर्डर वर्कमध्ये या साड्या पाहायला मिळतात. या साड्या मऊसूत असल्यामुळे अगदी कम्फर्टेबल आहेत आणि दिसायलाही तितक्याच आकर्षक आहेत. या साडीची किंमत पंधराशे रुपये आहे आणि या पॅटर्नच्या साडीची किंमत तेराशे रुपये आहे. सध्या अशा बनारसी सिल्क फॅब्रिकच्या गोल्ड जरी विविंग मीनाकारी टचअप डिझाईनच्या साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. पारंपरिक लुकच्या या साड्या खूप सुंदर आणि आकर्षक वाटतात. जर तुम्हाला प्युअर सिल्क साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही अशा न्यू डिझाईनच्या बनारसी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साड्यांमध्ये सर्वच ब्राईट कलर पाहायला मिळतात आणि काठपदर साड्यांमध्ये ब्राईट कलर्स अधिक आकर्षक आणि रिच दिसतात. या साडीची किंमत सोळाशे रुपये आहे. बनारसी सिल्क साड्या या नेहमीच रॉयल आणि रिच लुक देण्यास मदत करतात. सणावारासोबत या साड्या तुम्ही लग्न समारंभात, कार्यक्रमांमध्ये देखील नेसू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या कॉटन सिल्क डिझायनर साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला आरामदायी, कम्फर्टेबल, एलिगेंट प्रिंटेड कॉटनच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही अशा प्रिंटेड डिझाईनच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या अगदी आरामदायी असून लाईट वेट आहेत आणि नेसायलाही सोप्या आहेत. या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास रुपये आहे. या प्रिंटेड साडीसोबत प्लेन डिझाईनचा ब्लाऊज पीसही मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.